श्रीराम समर्थ. प्राध्यापक के. व्ही. बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक 115, बोधवचने, 16 नंबर, पैसा. 1. पैसा हा काही आयुष्याचे सर्वस्व नव्हे किंवा सर्वश्रेष्ठ ध्येय नव्हे की म्हणून तो वाटेल त्या मार्गाने मिळवावा. तो नीतिधर्मानेच मिळवावा. 2. लहानपणी बालपणची वृत्ती नाहीशी व्हायला दोन मोठी कारणे आहेत, एक पैसा आणि दुसरे विद्या. दोन्हीपासून मी कोणीतरी आहे ही वृत्ती उत्पन्न होते, ती घातक असते. 3. पैसा गेला म्हणून काही अब्रू जात नाही. आपली अब्रू आपल्या आचरणावर अवलंबून असते. 4. समजा आपले वय सध्या 32 वर्षाचे आहे. एका ज्योतिषाने आपली कुंडली पाहून आपल्याला असे सांगितले की 35व्या वर्षी तुम्हाला मोठा धनलाभ आहे आणि नंतर 2 वर्षांनी तुमची एका सत्पुरुषाशी भेट होणार आहे. तर यापैकी कोणते भविष्य आपल्या लक्षात राहील? 5. व्यवहारामध्ये जीवनाला पैसा आवश्यक आहे म्हणून नीतिधर्माच्या मार्गाने आपल्या पोटापुरते कमवणे जरूर आहे. 6. परस्त्री एखादे वेळी विषयभोगामध्ये आपल्याला सामील होणार नाही, पण पैसा मात्र आपण वापरू तसा वापरला जातो. 7. पैसा हा भगवंताची निष्ठा फार कमी करतो. पैसा आवश्यक आहे असे वाटते. म्हातारपणी आपल्याला उपयोगी पडावा म्हणून पैसा साठवण्याचा प्रयत्न करावा, तर मी म्हातारपणापर्यंत जगेन अशी खात्री कोणी द्यावी? 8. सुख हे पैशावर अवलंबून नाही. 9. प्रत्येकाची गोतावळी ठरलेली आहे. वेताळाची स्वारी निघाली की त्याच्याबरोबर पिशाच्चे निघायचीच. भगवंताची स्वारी निघाली की त्याच्याबरोबर दया, क्षमा आणि जिकडे तिकडे आनंदी वृत्ती ही असायचीच. त्याचप्रमाणे पैसा आला की त्याबरोबर तळमळ, लोभ आणि असमाधान ही यायचीच. 10. भगवंताने आपल्याला जो पैसा दिलेला आहे तो आपण सत्पात्र आहोत म्हणून का दिला आहे? यासाठी भिकाऱ्याला पैसा देताना उगीच असले वाद घालू नयेत. तसे करणे म्हणजे काही न करण्याची बुद्धी होय. 11. लक्ष्मीची पूजा करण्याच्या आधी नारायणाची आठवण करावी. 12. श्रीमंत मनुष्य हा पैशासाठी म्हणजे लक्ष्मीसाठी सर्व जीवन खर्च करतो, पण ती त्याचा मुळासकट नाश करते. म्हणून नारायणाच्या स्मरणात लक्ष्मी मिळवली की ती आपला नाश न करता आपल्या आनंदाला कारण होते. 13. नीतिधर्माचे आचरण ठेवता यावे, मुलाबाळांचे रक्षण करता यावे, अब्रूने जगता यावे इतका पैसा जवळ असला की तो मनुष्य श्रीमंत समजावा.
14. म्हशीची शिंगे जशी तिला जड नसतात त्याप्रमाणे प्रापंचिकाला त्याचे कर्ज जड नसावे. 15. आपल्या हातामध्ये जितका पैसा असेल त्याच्याशीच व्यवहार करावा, पण कोणत्याही परिस्थितीत मी राहेन असे जो म्हणेल त्याला कधीच अडचण पडणार नाही. 16. एखाद्या मुलाला विचारले, तुला आईवडिलांपैकी कोण आवडते, तर तो म्हणेल मला दोघेही आवडतात. पण त्याला विचारले की त्यातल्या त्यात तुला जास्त कोण आवडते, तर तो सांगेल की मला आई किंवा वडील जास्त आवडतात. हे जसे खरे त्याचप्रमाणे कामवासना आणि पैसा ही दोन्ही परमार्थाला विघातक आहेत. पण मला जर कोणी विचारले की त्यातल्या त्यात जास्त घातक कोणते ते सांगा, तर मी सांगेन की पैसा हा त्यातल्या त्यात परमार्थाला जास्त हानिकारक आहे. 17. बाप मुलगा, भाऊ भाऊ, भाऊ बहीण, मित्र मित्र यांच्यामध्ये वितुष्ट आणायला कारण असेल तर तो पैसा होय. 18. इतर बाबतीत मनुष्य वचन पाळतो, पण तो पैशाचे वचन देतो सहज आणि ते मोडतोही सहज, तेवढेच वचन तो पाळीत नाही. 19. देवाची ज्याच्यावर कृपा असेल त्याला तो पोटापुरता पैसा देतो, पण ज्याला फसवायचे आहे त्याला भगवंत जास्त पैसा देतो. 20. मला कर्ज बाजारी मनुष्य बरा वाटतो, पण कर्ज किती पाहिजे, येत्या महिन्यात ते देऊन टाकता येईल इतकेच पाहिजे. 21. जगातले अत्याचार, अनीती, अधर्म, असमाधान या सर्वांचे कारण हे आहे की मनुष्य जास्त लोभी झाला आहे. 22. प्रत्येकाला खायला प्यायला भरपूर मिळाले पाहिजे, ही संपत्तीची समान वाटणी होय. 23. आपण श्रीमंतांचा द्वेष करू नये आणि गरिबांना कमी लेखू नये अशी वृत्ती बनण्यासाठी भगवंताची निष्ठा पाहिजे. 24. पैसा हा भूतासारखा आहे, त्याच्याकडून काम करून घेतले तर तो उपयोगी आहे, पण ते न केले तर तो उरावर बसतो. 25. मोबदला न देता आपण पैसा घेतला तर तो ज्याचा घेतला असेल त्याची वासना त्याला चिटकून बरोबर येते. 26. आपल्याजवळ कोणी पैसे मागितले तर लगे देऊ नयेत आणि तो मागेल तितके देऊ नयेत. 27. पैसा असेल तर दुःख देतो आणि तो नसेल तर दुःख देतो, म्हणून तो मुळातच दुःखरूप असला पाहिजे. 28. पैशाबद्दल रामचंद्राला उदासपण आले असे योगवसिष्ठात वर्णन आहे, तसे ते आपल्यालाही लागू आहे, पण फरक एवढाच की रामाचे उदासपण पैसा असलेपणाचे आहे आणि आपले उदासपण पैसा नसणेपणाचे आहे. 29. पैसा नसून अडते आणि तो असून नडते.
30 नंबर, अगदी संन्यासी झाला तरी त्याला पैसा हा हवाच. 31. पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. 32. आज आपली स्थिती कशी आहे? पैसा नसल्याबद्दल उदासपण आहे, कारण तो प्रपंचातल्या सुखाचे साधन आहे. पण त्याबरोबर भगवंत हवा असेही आपल्याला वाटते. आपण पैशाचे बरोबर दोन भाग करू, एक आपला आणि एक दुसऱ्याचा. आपल्या प्रपंचाला लागेल इतका पैसा प्रामाणिकपणाने मिळवून आपण जगावे, जास्तीची हाव करू नये. हा झाला आपला पैसा, अर्थात राहिलेला सगळा तो दुसऱ्याचा, त्याचा लोभ करू नये. 33. पैसा प्रपंचाला पुरेसा असावा. प्रपंचाला पुरेसा म्हणजे किती? तर पेन्शन असेल त्यांना रोजच्या निर्वाहापुरता असला म्हणजे पुरेसा झाला, आणि पेन्शन नसेल त्यांना साधारण मध्यम स्थितीत 10-15 वर्ष पुरेल इतका असला म्हणजे पुरेसा झाला. पुरेसा याला अमुक एक असा हिशोब सांगता येणार नाही. 34. मनुष्य नेहमी म्हणतो की माझ्या मुलाबाळांची तरतूद केली पाहिजे, मी काय आज आहे आणि उद्या नाही. पण स्वतः जसे खात्रीचे नाही तशी आपली मुले बाळे तरी खात्रीची आहेत का? ही गोष्ट माणसांच्या लक्षात येतच नाही. 35. दुसऱ्याचे द्रव्य मला यावे अशी बुद्धी कधी ठेवू नये. 36. पैशाने प्रेमामध्ये बिघाड येतो आणि अगदी जवळचे सुद्धा नातेवाईक दूर होतात. 37. देवासमोर पैसा ठेवताना आपण आपले पैशातले प्रेम त्याला देतो ही भावना असली पाहिजे. देवाला आपल्या पैशाची जरूर नसते, कारण जेथे भगवंत तेथे लक्ष्मी असतेच. 38. पैशाच्या बाबतीत आपण प्रयत्न मात्र अवश्य करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे. आपण आतून निष्काम, निर्लोभ आणि निरीच्छ असावे. 39. आपल्या प्रपंचाला जेवढा जरूर आहे तेवढा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले. आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे. श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे. 40. व्यवहारदृष्ट्या पैसा मिळवावा हे योग्यच आहे, पण जर तो मिळाला नाही तर आपले जीवन व्यर्थ आहे असे कोणी समजू नये. पैसा म्हणजे काही जीवनाचे सर्वस्व नव्हे. अशी म्हण आहे की पैसा पुरून उरावा इतका मिळावा, पण आपल्याला जगात काय आढळते? जीवनामध्ये पैसा आपल्याला पुरतो आणि आपल्या उरावर नाचतो, हे काही पुरून उरणे नव्हे. याच्या उलट आपण त्याला पुरावा आणि आपण त्याच्या छातीवर नाचावे. पुढे आहे 17 नंबर, कृपा ही बोधवचने. 1 नंबर, भगवंताची कृपा आपल्यावर आहेच असे म्हणावे. ती काम करीत असतेच. आपण आपल्या शंकेने ती झाकून टाकू नये.
2 नंबर, पाणी जसे उताराकडे जायचेच त्याप्रमाणे भगवंताच्या कृपेनेच त्याचे नाम येते. 3. भगवंताच्या कृपेला देहबुद्धीचा पाठबंधारा घालू नका. 4. सर्व विसरून भगवंताला आळवले की तो कृपा करतो. 5. समजा एखादी कुरूप मुलगी आहे, पुष्कळ ठिकाणी तिला दाखवली पण ती नापसंत झाली. नंतर एकाने तिला पाहिली आणि एकदम पसंत आहे म्हणून सांगितले. ती पसंत झाली की सौभाग्याचे सर्व गुण जसे तिच्यामध्ये येतात त्याचप्रमाणे ज्याच्यावर भगवंताची कृपा झाली त्याचे काम पूर्ण झाले. मग त्याने किती पाप आणि किती पुण्य केले आहे हे कोण पाहतो? 6. भगवंताची कृपा सर्वांवर अर्थात आपल्यावरही आहेच. कृपा आपल्यावर आहे अशी आपली खात्री झाली की ती प्रकट होते. कृपा म्हणजे भगवंताशी एकरूपता. 7 नंबर, भगवंता तू माझ्यावर कृपा कर असे त्याला सांगणे म्हणजे मी कृपेला लायक नाही त्या माझ्यावर तू कृपा कर असे म्हणण्यासारखे आहे. जो लायक नाही त्याच्यावर कृपा कशी होईल? 8. डोंगरावर आपण शब्द काढला तर त्याला उत्तर म्हणून आपलाच शब्द प्रतिध्वनी रूपाने येतो, परंतु भगवंताच्या प्रार्थनेचा प्रतिध्वनी त्याच्या कृपारूपाने येतो. 9. आपल्याला हव्या त्या गोष्टी देण्यामध्ये भगवंताची खरी कृपा नसून असेल त्या परिस्थितीमध्ये आपले समाधान टिकणे ही त्याची खरी कृपा होय. 10 नंबर, मी पिईन तर आईचेच दूध पिईन असे म्हणून वासरू गाईला ढुसण्या मारते आणि गाय त्याला पाजते. त्याचप्रमाणे आपण भगवंताशी अनन्यतेने वागले आणि त्याचे नामच मागितले तर तो कृपा करतोच करतो. 11. आपल्या इच्छेनुसार सर्व गोष्टी घडत नाहीत ही भगवंताची कृपाच आहे. पुढे आहे 18 नंबर प्रारब्ध ही बोधवचने, ती आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.